नमस्कार, मी तुमची host Goldy from Oldie Goldy Recipes. आजची आपली रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि एक दहा मिनटात होणारी आहे, दहा किंवा पंधरा मिनटं, कारण आपली ही डिनरची रेसिपी आहे. आणि या डिनरच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला मटकीची आमटी सांगणार आहे. तर थोडीशी वेगळी, थोडी आमच्या पद्धतीची खूप साधी आमटी आहे, फक्त तयारीला त्याला आधी दहा पंधरा मिनटं द्यावे लागतात. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सगळं सामान बघू. मटकीची आमटी करण्यासाठी आता मोड आलेली मटकी बाजारात मिळतेच, तर ती मी घेतली आणि भाताबरोबर ही मटकी मटकी मी शिजवली. शिजवताना त्यामध्ये हळद, हिंग आणि मीठ घातलं आणि पाणी अगदी थोडंसं घातलं आणि ही मटकी मी शिजवून घेतली. आणि या मटकीच्या आमटीत टाकायला मी हा खरडा, कढीपत्ता, त्यानंतर मीठ आपण याच्यात टाकलेलं आहे, त्यामुळे पाण्याच्या अंदाजाने मीठ टाकायचं, हिंग, मोहरी, कोथिंबीर. आणि आपण करणार आहोत बीट आणि टोमॅटोचं सॅलड. तर हे कापून घेतलं आहे आणि याच्यामध्ये टाकण्यासाठी दाण्याचं कूट आहे, साखर आहे, मीठ आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आहे आणि आपण त्यामध्ये हे लिंबू सत्व टाकणार आहोत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळं तयार आहे. आता ही मटकी काय केलं, मी शिजवून घेतली आणि शिजवल्यानंतर अर्धी मटकी मी मिक्सरमधनं काढून घेतली. ही बघा. आता काय होईल, जे मटकीचं सूप किंवा आमटी आपण बनवू त्या आमटीला खूप छान चव त्याची येते. थोडी वेगळी पद्धत आहे, तेवढ्यासाठीच मी म्हटलं. डायरेक्ट तुम्ही मटकी पूर्ण पाण्यात टाकली तर ती एकत्र मिळून येत नाही आणि ही मटकीची आमटी आहे हे कळावं म्हणून आपण ही थोडी मटकी इथं ठेवलेली आहे. आता हे आपलं छानपैकी तेल तापतंय, तापलं का बघूया, अजून तापायचं आहे, तापलं की बघू. तोपर्यंत आपण हे जे सॅलड आहे या सॅलडमध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते सॅलडच्या हिशोबाने. त्यानंतर याच्यामध्ये आपण साखर टाकतो आहे. आपण हे दाण्याचं कूट, हे दोन तीन चमचे दाण्याचं कूट टाकलं आहे. यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकतो आहे आणि यामध्ये आपण कच्च्याच हिरव्या मिरच्या टाकतो आहे, बारीक बारीक चिरून, ज्या तिखट नाही आहेत पण या कच्च्या आहेत, या मी याच्यात काढून घेते. आता हे आपलं मोहरी फुटते आहे, मग मी ही मोहरी टाकली आहे. सॅलड अजून माझं व्हायचं आहे, पण ही रेसिपी लवकर होईल. संध्याकाळच्या वेळेस काहीतरी आमटी भात खायचा आहे, मग याच्याबरोबर फुलके, मग दुसरं काही नसलं, भाजी बिजी नसली तरीही चालते. म्हणजे हे सॅलड मी केलं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काकडीचं करा, नसेल आवडत तुम्हाला ज्याचं सॅलड आवडतं त्याचं करा. एखादं लोणचं, पापड, सॅलड, मटकीची आमटी, फुलके आणि भात हा संध्याकाळचा डिनरचा मेनू झाला. आता मी हा गॅस कमी केलेला आहे आणि आता मी याच्यामध्ये हे हिंग टाकते.
हिंग टाकल्यानंतर मी हा थोडासा कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकला आहे. आता मी याच्यामध्ये हे थोडंसं माझा ठेचा टाकते. याच्या व्यतिरिक्त यात काहीही टाकायचं नाही, कारण त्याचं कारण हे आहे की एक विशिष्ट चवीची आमटी आपण खातोय. मसाला म्हणायला गेलं तर खूप मसाले यात टाकता येतात, असं काहीच नाही, पण आपण एक विशिष्ट चवीची आमटी करून खाणार आहोत. तर मग यात या मोथ बीनची किंवा मटकीची चव यायला हवी. आता ही मटकी मी यात टाकली दळलेली, बस एवढी पुरे झाली. आधी हिला आपण हलवून घेऊया, तेलामध्ये छान सातवून घेऊया. मटकीमध्ये मीठ टाकलं होतं शिजताना, त्यामुळे मी आत्ता यात मीठ टाकणार नाही. आणि आपण ही आता थोडीशी मोठबीन, तुम्ही बघा ही छान होते, खूप भरपूर होते. तुम्हाला वाटेल यांनी एवढंसं केलं आहे, पण तसं नाही, हे दोन माणसांसाठी ही होते. यात आपण आता हा अर्धा ग्लास पाणी घालतोय. अतिशय सुंदर, अतिशय चणचणीत अशी ही आमटी होते. काही काही गोष्टी, काही काही पदार्थ वासानेच खूप छान तयार होतात. आता आपण काय करणार आहोत, ही जी मटकी आहे ही आपण यात डायरेक्ट टाकणार आहोत. कारण आपण काय केलं आधी, आता हे उकळू द्यायचं. याच्यामध्ये आंबट गोड काहीही टाकायचं नाही, ओनली मटकी, टेस्ट ऑफ मटकी. आता हे बघते मी, यात थोडं नाही, मीठ अगदी बरोबर आहे, कारण मटकीमध्ये मी मीठ टाकलं होतं. ही उकळल्याशिवाय त्याची खरी चव काही कळणार नाही. बॅलन्स टेस्ट करायला एखाद चमचा साखर तुम्ही टाकू शकता. आता मी ह्या मटकीला उकळ आणण्यासाठी मोठा गॅस केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आत्ता फक्त याच्यात उकळते म्हणून टाकू, म्हणजे कोथिंबीरीचा वास लागेल, बाकी काही नाही. आता हां, यामध्ये मी बॅलन्सिंगसाठी तुम्हाला म्हटलं होतं माझा चमचा अगदी छोटा आहे, मी तेवढी साखर यात टाकली आहे. आंबट वगैरे टाकलं ना तर त्या मटकीची चव निघून जाते, म्हणून काहीही आंबट यात टाकायचं नाही. आता याच्यामध्ये सॅलडमध्ये आपण काय काय टाकलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं होतं. मीठ टाकली, साखर टाकली, पण आपण दाण्याचं कूट, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, मीठ आणि साखर. आता मी यामध्ये अगदी हे चिमूटभर फक्त लिमसट टाकते. ते चिमूटभर लिमसट टाकलं आहे आणि आता आपण आपली आमटी उकळते आहे. आपण आता इकडे फोडणी करून घेणार आहोत. त्या कडल्याला कडल्यामध्ये मी तेल टाकून ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये फक्त मोहरी, हिंग, कढीपत्ता एवढंच मी टाकणार आहे सॅलडच्या फोडणीसाठी. बघा तुम्ही, ही आमटी झाली की नाही घट्ट. आपल्याला जेवढी पाहिजे होती तेवढी घट्ट झाली आहे. आणि आमटी म्हणजे पातळच प्रकार असतो, खूप घट्ट आमटी नसते, कारण आपण दाल नाही बनवत आहोत. आपण काय बनवतो आहे? आमटी. आता ही मटकीची आमटी आहे म्हणून यात मटकी दिसली पाहिजे आणि मटकीच्या पाण्याला मटकीची चव लागावी म्हणून भाताबरोबर मी हे मटकी उकडायला लावली होती, मीठ आणि हिंग हळद टाकून. आता मी हां आपली आमटी खूपच सुंदर झाली, खूप छान खमंग याचा वास घरभर दरवळला आहे, अगदी छान झाली. आता बघा, ही फोडणी मी तयार केली आहे. या फोडणीमध्ये फोडणी आपण याच्यावर ओततोय. सॅलड आपण एकत्र करून घेणार आहोत. खूप छान हे सॅलड तयार होतं, खायला खूप छान लागतं. आणि मग बीट वगैरे असं काही कोणी घेऊन कच्चं खात नाही, तर ते आपल्या पोटामध्ये जातं. बस, हे आता मी काढून घेते. तुम्ही बघू शकता आपली आमटी तयार झालेली आहे. आता हे सॅलड आपण एका वाटीत घालूया. हे सॅलड मी या बाजूला ठेवते आहे. मी हा पापड भाजून घेतला होता आणि आपल्याकडे आपण भात तयार करून घेतलेला आहे. मोकळा मोकळा भात आपण करतोय.
अगदी साधं सुरुचीपूर्ण जेवण. राईस, सॅलड, पापड. आता ही आमटी जी आहे या आमटीवर आपण थोडंसं कोथिंबीर टाकतोय, बस. या आमटीत काहीही घालावं लागत नाही. माझ्याकडे ठेचा होता, मी घातला. तुम्ही दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या, आल्या एक इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, जिरं वाटा आणि या मटकीला लावा. ह्यात आंबट गोड काहीही टाकायचं नाही. तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता तुमची ही डिश किती सुंदर दिसते. हा भात मोकळा मोकळा दिसतोय. भातावर मी थोडं म्हणजे हा भात छान दिसेल. हा भात, कारण भाताला मी जिरं बिरं सुद्धा लावलं नाही, साधाच भात ठेवलेला आहे. पापड, सॅलड, आमटी आणि भात. आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते करू आणि जरूर या मटकीची आमटी तुम्ही करून पहा. थोडीशी आमटी, थोडीशी वाटीभर मटकी तुम्ही एक शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम जरी आणले ना आणि त्यातली दोन चमचे चार चमचे ठेवली, बाकीची दळून तुम्ही जर ही आमटी केली तर जवळपास घरातले सहा सात मेंबर्स आरामात खाऊ शकतात. एवढी आमटी ती भरपूर होते. मी अक्षरशः एका वाटीभर मटकी भिजत घातली होती या रेसिपीसाठी आणि त्यातनं ती तेवढी झालेली आहे. तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल, आजची खूप साधी सिंपल डिनर रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. धन्यवाद.